Daksh News सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चोपडा पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. गावठी कट्टा व जिवंत काडतुसांसह बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती. वर्डी फाट्यावर तीन संशयित उभे राहणार असल्याची ही माहिती होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी तीनही जणांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करून त्यांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, दोन हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस तसेच पंचवीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संदर्भात आरोपी गजानन पाटील वय सव्वीस, अमोल धनगर वय पंचवीस, कुणाल कोळी वय सत्तावीस या तीनही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींविरोधात अडावद police स्टेशनला शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठचे कलम तीन व पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास अडावद police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sanjay Dhangar हे करीत आहे. Pallavi Bhavsar, Daksh news, Chopra.